खेडेगावात, ग्रामीण भागात आजही वेगवेगळ्या रूढी परंपरा पाळल्या जातात. या रूढी आणि परंपरांच्या माध्यमातून वेगळा संदेश देण्याचा देखील प्रयत्न पूर्वापार चालत आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एका राधानगरी तालुक्यातील एका गावात एक परंपरा पाळली जाते ज्यामध्ये संदेश स्वच्छतेचा दिला जातोय. या स्वच्छतेच्या संदेशाच्या निमित्तानं आपण बघणार आहोत ही नेमकी रूढी आणि परंपरा काय आहे. चला तर मग जाऊयात राधानगरी तालुक्यातील लिंगाचीवाडी या गावात.
पूर्वापार चालत आलेल्या कित्येक रूढी परंपरा आजही ग्रामीण भागात मोठ्या आनंदानं जपल्या जातात. कोल्हापुरातल्या राधानगरीमध्ये असं एक गाव आहे जिथे होळी हा सण जवळपास बारा दिवस साजरा केला जातो. यामध्ये होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलवडीनिमित्त गावात विविध पारंपरिक खेळ खेळण्याची परंपरा आहे. तर गाव मागायची आणि दारात दिसणारा कचरा घरात नेऊन टाकायची अनोखी प्रथा या गावात गेल्या कित्येक वर्षापासून आजही जपली जाते. हे गाव आहे राधानगरी तालुक्यातील लिंगाचीवाडी.
आपण आता आलेलो आहोत राधानगरी तालुक्यातील लिंगाचीवाडी या गावातील. लिंगाचीवाडी या गावामध्ये सध्या जी होळीच्या निमित्तानं पारंपरिक पद्धत पाळली जाते, परंपरा पाळली जाते, त्याचबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खरं तर धुळवडीच्या निमित्तानं वेगवेगळे पारंपरिक खेळ खेळणे आणि त्याचबरोबर गाव मागणे अशा पद्धतीची परंपरा या गावामध्ये पाळली जाते आणि या वेळेला घराच्या दारात असणारा कचरा उचलून त्या घरामध्ये टाकण्याची ही अनोखी प्रथा आहे, परंपरा आहे, ह्या गावामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पाळली जाते. याचबद्दल जाणून घेऊयात. राधानगरी तालुक्यातील लिंगाच्या वाडी या गावामध्ये आपण सध्या आहोत आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही धुळवडीच्या निमित्तानं हा लगोरीचा खेळ सुरू आहे. गावातले बालचमू असतील, तरुण असतील, सगळेजण या ठिकाणी या खेळामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मोठ्या आनंदानं धुळवड साजरी केली जाते. प्रत्येकाच्या पायात चप्पल नाही आहे आणि विना चप्पलच हा सगळा जो पारंपरिक खेळ आहे तो खेळला जातोय. याच संदर्भात आपण या तरुणांच्याकडून देखील जाणून घेऊयात. काय सांगाल, कशा पद्धतीने ही परंपरा पाळली जाते?
अ, या परंपरेबद्दल जर बोलायचं झालं तर अ, अनेक वर्षांपासून अ, जी गावातील सर्व लहानांपासून अगदी अ, वयोवृद्धांपर्यंत सगळे अ, ह्या दिवशी एकत्र येतात आणि जे काही पारंपरिक खेळ जे आहेत ते सगळे खेळ इथे खेळले जातात. हा जो आपण आता खेळतो तर ह्याला अ, लगोरीचा खेळ असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर इथं अनेक प्रकारचे अ, खेळ असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, दोरउड्या असेल. त्याच्यानंतर अ, अनेक अशा परंपरा आहेत ज्याच्यामध्ये गाव मागणे असेल, त्याच्यानंतर नदीवरती जाऊन पोहणं असेल आणि या सगळ्या दिवसाची सांगता केली जाते. ह्या अशा बऱ्याचशा <clears throat> प्रकारचे खेळ आज इथे खेळले जातात. संध्याकाळी साडेचार पाच पर्यंत राहतं. त्याच्यानंतर इथून सगळे मिळून अ, इथं देवाची प्रार्थना वगैरे असेल या सगळ्या गोष्टी करतात आणि त्याच्यानंतर मग इथून अ, नदीवरती पोहण्याची एक परंपरा राहते आणि तिथे मग पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य असतो, तो खाऊन मग सगळे आपल्या आपल्या घरी अ, परत परत जातात.
नक्कीच अ, पारंपरिक खेळ खेळून त्याच्यानंतर ही जी लिंगाची वाडीची जी बा- एक अनोखी परंपरा आहे की गाव माग मागणे आणि त्यावेळेला जो कचरा आहे तो दारातला उचलून त्या प्रत्येक घरात टाकला जातो, अशा पद्धतीची ही परंपरा पाळली जाते. त्याबद्दल देखील बघूयात.
गावात साजऱ्या केला जाणाऱ्या या सणावेळी प्रत्येक पुरुष अनवाणी राहत असतो. होळी देव अर्थात शिमग्यासाठी उभारलेल्या खांब्याच्या जवळपास गाडी घेऊन किंवा चप्पल घालून जाण्याची मनाई असते. तसेच होळीनंतरही रोज पाच फेऱ्या त्याभोवती मारल्या जातात. या ठिकाणी रोज दोन तास भजन कीर्तनाचा कार्यक्रमही पार पडत असतो. असे पुढचे साधारण बारा दिवस चालतात. मात्र शिमग्यानंतर धुलवडी दिवशी स्वच्छतेचा संदेश देणारी कचरा घरात उचलून टाकण्याची परंपरा सर्वत्र चर्चेत असते.
आपल्याबरोबर या लिंगाचीवाडी गावातील काही ग्रामस्थ आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. मामा नमस्कार, नाव कसं आपलं?
यशवंत पाटील.
काय गावामध्ये परंपरा आहे होळी आणि धुळवडीच्या निमित्तानं, काय सांगाल?
पूर्वीपासच आमच्या इथे जो खांब जो उभा करतोय आम्ही होळीचा, तो खांब उभा करून झाला की संध्याकाळी त्याला हे लावायच्या, शेणी लावायच्या, भोवत्याने बोंबा मारायच्या, भोवत्याने फिरायचं, पाया पडायचं. आलिंगन झालं की दुसऱ्या दिवशी उठलं की दुसऱ्या दिवशी उठून मांडव घालायचा, त्याच्या भोवत्याने मांडव घालायचा आणि मांडव घालून झाल्यानंतर मग हे खेळाचं चा- हे चालू, हे खेळाचं हे धुळवड ही खेळून झाली, ही लगोरी झाली की लगोरी झाली की परत पोरं दोन अडीच वाजता कबड्डी चालू करतात. ती सपली कबड्डी की परत दोरी घेतात आणि दोरीवरनं उड्या चालू होत्या. ते खेळून झालं की परत मग सोंग काढायची, एक बाईन पातळ एक जुना नेसायचं, एक जुना हे लावायचं, जांभळं कांद्या घ्यायचं, काचोळा घालायचा. पोरं बी त्यातनं सगळी बारकी घेतात हे पो आपली पोरं म्हणून. मग ती वाजत गाजत सगळे करंडी वाजत हलगी ढोलगं सगळं घेऊन सगळ्या गावातनं मागीत फिरत्यात. ते फिरलं की मग पोरं उचलून केरं टाकतात घरातनी, ते किंवा बायकांनी काढून टाकायचा मग नंतर. असं करून ते शेवटला वर सगळा गाव झाला की परत खाली यायचं. खाली येऊन इथं ते आपला जत म्हणायचा दे देवाच्या मांडवात हे उचलायच्या गुंड्या उचलायच्या, खांद्यावरून टाकायच्या, गुंड्या उचलून खांद्यावरून टाकायच्या आणि इथनं मग नदीला जायचं आणि आंघोळ करायची आणि आरामात यायचं.
हा जो अ, दारातला कचरा उचलून घरात टाकण्याची जी परंपरा आहे, काय आहे नेमकी, कशासाठी आहे?
दारातील कचरा उचलून घरामध्ये टाकण्याची ही परंपरा आहे.
त्यामध्ये नेमकं कशा पद्धतीचा कचरा किंवा काय असते?
कचरा म्हणजे आपला जे दारामध्ये जो भेट भेटणारा कचरा तो कोणत्याही प्रकारचा असू दे, झाडाचा पाला असू दे किंवा तुमची ही काप कपडे फटकी असू द्यात किंवा काय असं जे मिळेल ते घरामध्ये टाकतात. आणि ती घरातील मंडळीमध्ये आपण खाली नदीला आंघोळ करायला गेल्यानंतर घरातील मंडळी ती पूर्ण साफ करून जसे ते आपले आहे तसे पूर्ववत करतात.
म्हणजे मग यामधून घर असू देत किंवा दाराचा अंगणचा परिसर सगळा स्वच्छ ठेवण्याचा, गाव स्वच्छ ठेवण्याचा,
परिसर असू दे, गाव स्वच्छ ठेवायचा संदेश देतात.
त्यामुळेच मग गावामध्ये देखील स्वच्छता बघायला मिळते काय?
होय होय.
हो, मिळते की स्वच्छता. सगळे प्रत्येक गेले बायकाने लेडे बिडे सगळं लोटून बिटून सगळं चकचकीत करून टाकतात.
परत तुम्ही आला तर तुम्हाला काय मिळणार नाही, कचरा मिळणार नाही.
सारे होतात, नंतर मग आल्यानंतर घर स्वच्छ करतात.
आणि या सगळ्या प्रकारानंतर रोंबाट म्हणून एक परंपरा देखील असते, काय त्याबद्दल सांगाल?
ते रोंबाट बी ते खेळा दिवशी, ज्या दिवशी आम्ही खेळ सपू म्हणजे तमाशा काहीतरी गावातलाच आमचा घरती गावठी तमाशा आमचा, ते सपेल त्या दिवशी इथं अगोदर रोंबाट काढायचं. रोंबाट काढून ते ह्याच्याकडे जायचं, सगळ्या घरी मागून यायची. सगळी सगळी घरं मागून झाली की अकरा वाजेपर्यंत ते नारळ बिरळ सगळं घेऊन यायचं. इथं ते जत म्हणायचा आणि परत मग ते ढोल बैलगाडीचा हत्ती करायचा आणि हत्ती करून तो हत्ती खेळवीत इकडं आणायचा. तो हत्ती खेळवीत इथं आणला की इथं हत्ती परत नेऊन लावायचा हत्ती आणि इथं सगळ्यांनी जमायचं आणि तिथं ढोलची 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 पेटी घ्यायची आणि तुंतुन डाळ तुंतुन घेऊन तिथं मग गाणं चालू तमाशाचं. गण गवळण झाली की मग तमाशाची पोरं पात्र घे तयार करतात आणि तमाशा चालू होतोय. मग
रोंबाट म्हणजे काय असतं, काय सांगाल?
रोंबाट म्हणजे कसं असतंय, इथं बारा दिवस हा बाकीचं देवस्थान इथं ह्या मांडवात असतंय. मग तेव्हा हत्तीचं सोंग गाडीला सजवून इथं आलं की त्याला रोंबाट म्हणतात.
बैलगाडीला हत्ती करण्यामागे काय कारण?
कारण म्हणजे ते पूर्वीपासून ते आजोपंजोबांनी ते नेम करून ठेवलेला आहे. मग ते आता मोहरं चालवायलाच पाहिजे ना. जरी मोठा तमाशा जरी नसलं तरी गावातील एक पुरुषाला, स्त्रीला नाही, स्त्री चालत नाही, पुरुषाला इथं पातळ निसवून ते सकाळी चार वाजेपर्यंत उभा राहायला लागतंय.
चालत नाही.
चार वाजता मग त्या स्त्रीला इथनं घेऊन नदीला जायचं, हातपाय धुयाचं आणि यायचं, की आपला जो खेळ संपला म्हणायचा.
होळी सणानिमित्त कोल्हापुरातील लिंगाचीवाडी या गावामध्ये पाळल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या या परंपराच्या संदर्भात आपण बघितलं. खरं तर वेगवेगळ्या रूढी परंपरा पाळल्या जाणे हे आपण ग्रामीण भागातच सध्या बघतो आणि त्यामुळेच लिंगाच्या वाडी या गावामध्ये देखील प्रत्येक घराच्या दारामध्ये स्वच्छता सध्या बघायला मिळते आणि हीच परंपरा यापुढेही अशाच पद्धतीने जपण्याचे मनोकामना आहे या गावातील वृद्ध असतील किंवा तरुण असतील या प्रत्येकानेच मनात ठेवली आहे आणि त्यामुळेच गाव सध्या स्वच्छ आपल्याला बघायला मिळतोय. अशाच पद्धतीच्या रूढी परंपरा तुम्हालाही माहीत असतील तर आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.